मंडळी स्वयंपाक घरातल्या अशा तीन गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत जा ज्या कधीही संपू नये कारण त्या संपल्या तर आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते असं वास्तुशास्त्र सांगत अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या सुबत्तेचं लक्षण मानल्या जातात आणि म्हणूनच त्या स्वयंपाक घरात कधीही संपायच्या आधीच आणून ठेवाव्यात चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा तसं तर घरातल्या गृहिणींचं घरात काय आहे काय नाही याकडे बारीक लक्ष असतं मात्र नोकरी व्यवसायाच्या गडबडीत किंवा इतर काही कामांच्या नादात स्वयंपाक घराकडे होऊच शकतं पण त्यातही काही वस्तू अशा आहेत ज्यांनी तळ गाठणं हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने शुभ मानलं जात नाही म्हणून या तीन गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायला हवं आणि त्या संपायच्या आधीच आणायला हव्यात त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच तांदूळ तांदूळ हा भारतीय आहाराचा अत्यंत महत्वाचा घटक आहे त्यामुळे मुख्यतः भारतीय घरांमध्ये तांदूळ असतोच तांदुळाला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा तांदूळ अतिशय महत्वाचे आहेत लग्नात अक्षता म्हणून नववधूला माप ओलांडताना तसंच आशीर्वादाच्या अक्षता म्हणूनही तांदूळ दिला जातो वास्तुशास्त्रानुसार तांदूळ व्यक्तीच्या शुक्र ग्रहाशी अर्थात सुबत्तेशी संबंधित असतो आणि म्हणूनच जर तुमच्या स्वयंपाकघरातील तांदूळ संपला तर त्यामुळे शुक्रदोष निर्माण होतो आणि त्याचा परिणाम तुमच्या भौतिक सुखावर किंवा ऐश्वर्यावर किंवा घरातल्या समृद्धीवर होऊ शकतो म्हणून तांदूळ संपायच्या आधीच विकत आणावे असं वास्तुशास्त्र सांगतं कायम तांदूळ असावे तांदुळाच्या डब्याने तळ गाठूस तर वाट बघू नये आता जी दुसरी गोष्ट आहे जी महत्वाची असते घरात आणि ती कधीही घरात संपू देऊ नये ती म्हणजे हळद हळद हा भारतीय स्वयंपाक घरातील मुख्य मसाला आहे आयुर्वेद धर्मशास्त्र वास्तुशास्त्र अशा अनेक दृष्टीने हळदीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे वास्तूनुसार जर तुमच्या स्वयंपाकघरात हळद पूर्णपणे संपली असेल तर तुमच्या घरात गुरुदोष निर्माण होऊन वास्तुदोष निर्माण होऊ शकतो ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते आर्थिक अडथळे तुमच्या आयुष्यात येऊ शकतात त्यामुळेच डब्यातील हळद पूर्णपणे संपण्याआधी ती नव्याने भरून ठेवा तसंच हळद कधीही शेजाऱ्यांकडे मागू नका किंवा कोणाला देऊ नका त्यामुळे कर्जबाजारी हळदच नाही तर हळदीचं रोप सुद्धा अंगणात गॅलरीत लावू शकता हळदीचं रोप घरात लावल्याने काय काय फायदे होतात हे तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देत आहोत हळद गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते गुरुग्रहाच्या कृपेमुळे घरात सुख शांती आणि समृद्धी येते वैवाहिक जीवन खास करून तुमचं सुखी असावं असं वाटत असेल तर गुरुग्रहाची स्थिती चांगली असणं आवश्यक आहे त्यासाठी हळदीचं रोप लावण्याचा सल्लासुद्धा दिला जातो तुमच्या घरात विवाह ठरत नसतील विवाह ठरण्यात अडथळे असतील तरीसुद्धा गुरुग्रहाशी संबंधित उपाय करायला सांगितले जातात मग त्यातच ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांनी रोज सकाळी त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि त्या पाण्याने आंघोळ करावी याप्रमाणे त्यांच्या गुरुग्रहाला बळकटी मिळते आणि लग्नाचे योग लवकर जुळून येतात ज्योतिषशास्त्र सांगतं मंडळी तुमच्या लक्षात असेल की हळदीचं आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे आणि म्हणूनच हळद घरात कधीही संपू नये तिसरा पदार्थ आहे मीठ वास्तुशास्त्रात मिठाला सुद्धा फार महत्त्व आहे मीठ हे समुद्रातून निघालेलं असल्यामुळेच मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं मीठ कधीही सांडू देऊ नये मिठाशिवाय स्वयंपाक आळणी होतो तसंच जास्त मीठ पडलं तर तो खारट लागतो त्यामुळे मीठ प्रमाणात असलं पाहिजे मीठ घरात कधीही संपू नये यासाठीच सांगितलं जातं कारण मीठ हे समृद्धीचं लक्षण आहे म्हणूनच तुमच्या घरात फरशी पुसताना मिठाच्या पाण्याने ती पुसावी त्यामुळे संपूर्ण घर निर्जंतुक होतं घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते असं वास्तुशास्त्र सांगतं अहो म्हणून तर बऱ्याच घरांमधून लक्ष्मीपूजेत केरसुनीबरोबर मिठाची सुद्धा पूजा केली जाते म्हणूनच मीठ संपायच्या आधी विकत आणावं त्याचबरोबर संध्याकाळी कधीही मिठाची देवाणघेवाण करू नये असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं कारण त्यामुळे आर्थिक स्थितीवर परिणाम होतो मंडळी या होत्या त्या तीन महत्वाच्या गोष्टी ज्या तुमच्या स्वयंपाकघरात कधीही संपू नये याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं कारण वास्तुशास्त्रानुसार या गोष्टींना संपन्नतेचं लक्षण मांडलं जातं आणि या गोष्टी संपणं हे तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करणारं ठरतं अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका